यवतमाळ जिल्हा दिशा समिती सभेला अधिकारी गैरहजर असल्यामुळे समिती अध्यक्षा तथा खासदार भावना गवळी आणि आमदार अशोक उईके चांगलेच संतापले होते. यवतमाळ जिल्हा दिशा समिती सभेत विविध विषयांवरील प्रश्न उपस्थित होत असताना त्या ठिकाणी बांधकाम विभाग अभियंता, भूमी अभिलेख विभाग जिल्हा अधीक्षक, वन विभाग अधिकारी यांच्यासह पीक विमा प्रतिनिधी देखील गैरहजर असल्याने त्यांच्यावर तात्काळ कारवाईचे निर्देश खासदार भावना गवळी यांनी जिल्हाधिकारी यांना दिले. तर सभेत लीड बँक अधिकाऱ्यांची देखील खरडपट्टी काढण्यात आली. प्रधानमंत्री घरकुल योजनेपासून मोठ्या संख्येनं लाभार्थी वंचित असल्याची बाब येथे पुढे आली. तर 8,000वर शेतकऱ्यांना अद्याप पीक विम्याचा लाभ मिळालाच नसल्याची माहिती कृषी अधीक्षकांनी दिली. या सभेला अधिकारी गैरहजर असल्याने समिती अध्यक्ष खासदार भावना गवळी आणि आमदार अशोक उईके चांगलेच संतप्त झाल्याचं पाहायला मिळालं.
नाही, आता मी मोहीम काढणार आहे. मी प्रत्येक बँकमध्ये जाणार आता. आणि मी जर बँकमध्ये गेले ना तर मी डायरेक्ट तिकडे दिल्लीला सगळं हे करेल. मग सगळ्यांची तुमची पळता भुई थोडी होऊन जाईल. कसं आहे, आम्ही एखादी गोष्ट प्रेमाने सांगतो याचा अर्थ असा नाहीये की तुम्ही ती गोष्ट उगीच लाईट मध्ये घ्यायची. इथे रोजगार हा प्रश्न फार मोठा प्रश्न आहे. रोजगार मिळवायला हजारो नाही लाखोच्या संख्येने युवक येऊन राहिले आणि तुम्ही त्यांना जर दाद देत नसाल लीड बँक म्हणून तुम्ही मला सांगा काय आतापर्यंत केलं? कलेक्टर साहेब तुमच्या आठवड्याला दर आठवड्याला बैठक घेतात, का रिझल्ट येत नाही आम्हाला? याचं उत्तर द्या आणि लावा तुमच्या साहेब यांची एक बैठक लावा, मला एक बैठक करायची त्यांच्या सगळ्या लोकांची. मला प्रत्येक गावचं तुम्ही हे द्या की तुमच्या किती गावामध्ये आतापर्यंत दिलं, तालुका वाईज मला सगळं द्या डिटेल. हे चुकीचं होऊन राहिलं तुमच्याकडनं. बँक पण आमच्या लोकांच्या इतक्या हवी झाल्या आहेत आणि तुमच्या बँकेमध्ये काय जाते? मागच्या वेळेला इकडे महागाव तालुक्यामधल्या त्या बँकेमध्ये पुसद साईडला महागाव तालुक्यात आजूबाजूला सगळे आहे, काय चालतं तुमच्या महागावच्या शाखेमध्ये? तुमचे दलाल इकडे तिकडे फिरतायत. दलालाशिवाय गरीब पोराला त्या महिलेला रोजगार मिळवण्यासाठी किंवा त्याला रोजगार निर्माण करण्यासाठी तुम्ही मदत करत नाही. दलालाच्या माध्यमातून लोकांचे केस.
प्रतिनिधी अजित महिंद्रे, news today 24, यवतमाळ.